छान मस्त आपल्या गणरायांचं आगमन झालंय, खूप छान वाटतंय. रात्रीचे 1 वाजलेले होते, अजून आमची डेकोरेशनची तयारी चालू होती. तर आम्ही अजून डेकोरेशनच करत होतो. रात्रीचे 2:30 वाजेपर्यंत आम्ही हे करत होतो. तर मम्मीच्या घरी पण आम्ही डेकोरेशनसाठी गेलेलो होतो, मिस्टर आणि मी. तर तिथेच आम्हाला 11 वाजले. त्यानंतर आमचंही इकडे गणपती बाप्पांची तयारीला आम्ही सुरुवात केली आणि खरंच खूप छान आणि मस्त असं आमचं डेकोरेशन झाले. सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि गणपती बाप्पांची ही मूर्ती खूप मस्त भेटली मला, खूप छान. पण मार्केटमध्ये भरपूर गर्दी. सगळं आज तुमच्यासोबत शेअर केले, तर व्हिडिओ बघत राहा. तर रात्रीचे 1 वाजले आणि अजून आम्ही गणपती बाप्पाचं डेकोरेशनच करतोय, कारण सकाळी भरपूर कामे असतील आणि 2-3 दिवसापासून भरपूर कामं होते, त्यामुळे काही भेटलं नाही. आणि आम्ही हे लोखंडाचं आहे ना बनवायला टाकलेलं होतं, तर आत्ताच बनवलं इथे नवीनच डेकोरेशन करण्याचं काम. तर छान मस्त होणार आहे. तर आता थोडंसं झालेलंच आहे, तर तुम्हाला आता थोडी आयडिया आलीच असेल आणि काय होईल, खूप छान होणार आहे, तर मस्त होणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. चला, भरपूर काम आहे अजून, 1 वाजला आहे, लवकर उठायचं पण आहे. तर सई पण इथे सोफ्यावरती झोपलेली होती, कारण ती झोपली होती बेडवरती. नंतर उठली ना तर तिला इथेच झोपवलं आणि आईन मामन ते पण झोपले होते, कारण उशीर झालेला होता खूपच, कारण आम्ही करत होतो. तर आयडियानुसार प्रत्येक काही ना काही वेगवेगळी आयडियानुसार सगळं काही लांब बघायचं, हे छान दिसेल, ते छान दिसेल. तर असं आमचं खूप छान मस्त डेकोरेशन झालेलं आहे. तर सगळ्यात पहिले सगळ्यांना, सगळ्या ताई मावशींना गणेश चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तरी सकाळचे आता 6 वाजले आणि आता मी उठले होते, कारण स्वयंपाक वगैरे खूप सारे कामं. आणि इकडे बघा ना, वातावरण तर बघा ना किती मस्त झालं आहे ना. तर खूप छान, तर मस्त असं सूर्यदर्शन झालं सकाळी. सकाळचे 6 वाजले, आता स्वयंपाकाला लागली, कारण आज गणपती बाप्पा आपल्या घरी येणार आहे. तर खूप जास्त काम असतील दिवसभर, तर पटपट स्वयंपाक करून घेते सकाळी उठल्यानंतर. तू काय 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 काय? आपल्या घरी गणपती बाप्पा येणार आहे म्हणून तू तयारी करते का? Okay, bye bye. तर आता आमचं स्वयंपाक वगैरे झालाय, घरातली सगळी काही कामं आवरली आहे आणि आमचं डेकोरेशन करण्याचं काम चालू आहे, कारण रात्री खूप लेट झालं होतं ना. तर आता आमचं फायनल झालं की आम्ही गणपती बाप्पा घेण्यासाठी जाणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा, भरपूर सारी तयारी करायची आहे. हां? हो हो, तुला घेऊन जाणार आहे गणपती बाप्पाला. हो, घर आवरायचं, मग गणपती बाप्पाला निवांत जायचंय आपल्याला घ्यायला.
नाही, छान दिसते बघ.
फुल घे ना, फुल घे ना, फुल घे ना आता. घे फुल.
आमचा गणपती बाप्पा बसला का? तो आमचा गणपती का?
घे, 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 घे ना, घे ना आधी.
सई पण गणपती बाप्पाच्या डेकोरेशनला हेल्प करते.
वेगळं घे ना, वेगळं, वेगळं.
सई आम्हाला हेल्प करत होती, आमच्या हातामध्ये ना फ्लॉवर देत होती आणि मस्त गणपती बाप्पांच्या टेबलवरती बसली आहे. आणि आमचं असं आता फक्त फ्लॉवर वगैरे लावायचे बाकी होते, तर म्हणजे डेकोरेशन करायला वेळच लागतो ना. तर डेकोरेशन झालं, घरातलं सगळं काही आवरून घेतलं पुन्हा मी, कारण डेकोरेशनचा पसारा होऊन जातो करताना. आणि आता गणपती बाप्पा आणायचं तर मस्तपैकी पुरणाचे मोदक केले, कारण गणपती बाप्पांना मोदक खूप प्रिय असतं. आणि तेलामध्ये एक मोदक थोडासा फुटला होता. आणि इकडे बाहेर सगळी एक मस्त छान रांगोळी काढली मी आपल्या गणरायांच्या आगमनासाठी. तर पूर्णपणे ना अशा जिन्यांवरती सगळीकडं मस्त रांगोळी काढली, घर वगैरे सगळं काही स्वच्छ केलं, कारण आपल्या घरी आता गणपती बाप्पा येणार. आणि खूप छान मस्त असं आमचं गणरायांचं आगमन झालं. तर व्हिडिओ बघत राहा. तर छान मस्त डेकोरेशन झालेलं आहे. तर एवढी तयारी झालेली आहे, साईडने अजून लावायचं बाकी आहे. पण आता आम्ही गणपती बाप्पांना घरी आणायला चाललोय. तर आता छान मस्त आपल्या गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे. तर मी पण छान मस्त रेडी झाली आहे. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर आता आम्ही मार्केटमध्ये आलो आहे. तर इथे आम्ही एक दोन वेळेस येऊन गेलो आहे, गणपती बघून गेलो आहे. आणि आता आम्हाला गणपती बाप्पा आपल्याला घरी न्यायचे आहे. तरी बघा किती गर्दी आहे, सगळे काही आपल्या गणपतीचं घेण्यासाठी आलेले होते. तर काही चिठ्ठी टाकून जातात. आणि आपला गणपती बाप्पा हे बघा. तर आता आपला गणपती बाप्पा ही बुक म्हणजे आम्हाला ही पसंत पडले, तर आम्हाला खूप जास्त आवडली ही मूर्ती. तर आता आम्ही ही घेतलेली आहे. तर चला आता आपल्या घरी आपल्या गणपती बाप्पांना नेऊ. आमचे गणपती बाप्पा आता चिठ्ठी टाक घेऊन चाललोय आम्ही आता. गणपती बाप्पा मोरया. सई खूप गागली असती.
चला. आज मार्केटमध्ये आणि इथे गणपती बाप्पांचे स्टॉल आहे ना, तिथं भरपूर गर्दी आणि सगळं काय इथेच भेटून जातं गणपती बाप्पाच्या पूजेसाठी.
सोय तो हळूहळू चांगलं.
मंगल मूर्ती
मोरया.
आला रे आला.
गणपती आला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया. आला रे आला, गणपती आला.
अर्धा लाडू चंद्रावर.
गणपती बाप्पा उंदरावर.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
खूप छान असं आपल्या गणरायांचं आम्ही स्वागत केलं. खूप भारी वाटत होतं आणि सई तर पुढे पुढे पळत होती. तर सई काही तुम्हाला असं आत्ता व्हिडिओमध्ये दिसली नाही, कारण ती पुढेच पळायची, कॅमेरासमोर काही यायला तयार नव्हती ती आज. आणि इथे आल्यानंतर आईंनी ना म्हणजे चपाती वगैरे अशी फिरून गणपती बाप्पा आता आपल्या घरामध्ये येणार, तर तर चपाती आणि थोडंसं पाणी घेऊन येणार. तर नजर असं हे करून घेतलं. त्यानंतर आम्ही गणपती बाप्पांचं आहे ना औक्षण केलं. आपल्या गणरायांचं मस्त आगमन झाले. छान मस्त आपल्या गणरायांचं आगमन झाले. खूप छान वाटतंय. असं मन प्रसन्न झाले. आपल्या घरी आता गणपती बाप्पा आले आणि यांचं तुम्हाला ही दर्शन भेटेल. तर आता पूजा वगैरे करू. तर गुरुजी येणार आहे, तर आता अभिषेक वगैरे होईल. नंतर आपले बाप्पा इथे स्थापित होणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. खूप छान आहे आपल्या गणरायांची मूर्ती. तर तुम्हाला ही बघायला भेटेल. सई, तू गणपती बाप्पाला पाहिलं का? चल, गणपती बाप्पाच्या पाया पड. चल, तू ओवाळून घे, चल, औक्षण करून घे, चल. ताट असं नाही करू तू, शहाणं.
माझ्या तू गणपती बाप्पाला ओवाळायचं, पाव घ्यायची.
कर पाय मी थोडीशी पाय देते. कर गट्टा.
हे ती काढ नको, हे काढ नको, काढ, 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 काढ नको. असंच नाही, असंच ओवाळून घे. बघितलं ना saee किती नटखट आहे. लगेच तिला गणपती बाप्पा बघायचे होते. आणि इकडे नंतर म्हणजे मी गुरुजींना कॉल केला तर गुरुजी बोलले मी 6 वाजता येईल, कारण गुरुजींना म्हणजे आज भरपूर ठिकाणी ना म्हणजे घरी बोलवलं असतं अभिषेकसाठी, गणरायांच्या स्थापनेसाठी, कारण मंडळं वगैरे असतात ना तिथेही गुरुजींना जायला लागतं. तर दिवसभर गुरुजी खूप म्हणजे या दिवशी खूप बिझी असतात, भेटतच नाही. तर आम्ही कालच सांगितलं होतं, पण 6 वाजणार होते त्यांना यायला, तर त्यामुळे 6 वाजता अभिषेक करायचा होता. तर मग मी सौरभ भाऊचा ना मिस्टरांना कॉल आला की गणपती बाप्पा घेण्यासाठी जायचं आहे. तर या कारण गणपती बाप्पांची मूर्त मोठी होती मम्मी त्यांची थोडीशी, तर मिस्टर आणि सौरभ भाऊ गणपती बाप्पा घेण्यासाठी गेले होते. तर मीही आली, तर म्हटले चला तुमच्यासोबतही शेअर करू. छान मस्त मी आल्यानंतर इथेही गणरायांच्या आगमनाची मस्त रांगोळी वगैरे बाहेर काढली आहे, मम्मीने वाटेधूप वगैरे लावले.
गणपतीची तयारी चालू आहे आता. गणपती आणायला गेलाय सौरभ. गणपतीचं आगमन होणार आहे आता, त्याच्यामुळे खूप उत्सुकता झालेली आहे.
तर आता मम्मीकडे आले, मम्मीच्या इथे थोडीफार तयारी केली. व्हिडिओ काही शूट करायला जमलं नाही कारण घाई होती ना त्यामुळे. आले का का सौरभ भाऊन ते? सौरभ भाऊन ते आले का? आवाज दे. खालीच उभी राह, मला खालून आवाज दे मस्त. तर छान मस्त आता तयारी झाली आहे, मम्मी ही रेडी झालेली आहे. तर आपल्या गणपतीचा जो अभिषेक बाकी आहे, पण खूप जास्त गर्दी आहे ना, म्हणजे गुरुजींना खूप जास्त आज सगळे घरे कळत गुरुजी खूप म्हणजे येतच नाही, हां, गुरुजी सगळे बिझी झालेले आहे, त्यामुळे 6 वाजता टाईम दिलेला आहे.
बिझी झालेले आज सगळ्यांचे.
तर तोपर्यंत म्हटलंय मम्मीचंही गणेशाचं आगमन करूया. तर आता आली आहे, तर मम्मीला पण मदत, कारण मम्मी सौरभ भाऊ दिदीचे. <laughs> तर आता मिस्टर आणि सौरभ भाऊ गेले गणपती बाप्पा आणायला आणि छान मस्त आता तयारी झालेली आहे. आली आली. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, आला रे आला गणपती आला. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, आला रे आला गणपती आला, गणपती बाप्पा मोरया.
हा सोडून दिलं का जिजी तुला? चल चला, येऊ का मम्मी? आता उद्या येते मी, उद्या येईल, उद्या येते. आमचा गणपती बाप्पा पहिला या.
हो, तुमचा पाहिलं येतो आम्ही.
ही पोळी घ्या उचलून. Bye bye. चला आता गुरुजी येत आहे, तर माझी तयारी अजून बाकी आहे, पण आता देवाची सगळी काही तयारी करून घेते पटपट. गणपती बाप्पांची स्थापना करायची होती, तर गुरुजी पण येणार होते, तर ते निघाले होते. तोपर्यंत म्हटले सगळी काही तयारी करून ठेवू. तर फळं वगैरे, कापूस, तर हार फुलं वगैरे सगळं काही देवासाठी जे पूजेसाठी लागतात तर सगळं काही घेऊन आली होती, केळ वगैरे. तर मार्केटमध्ये आज सगळं काही भेटतं गणपतीच्या पूजेसाठी, तर सगळं असं लक्षपूर्वक आणून घेतले होते. इकडे समय वगैरे सगळी काही तयारी करून ठेवली होते. म्हटले गुरुजी आले का लगेच पूजा सुरू करू आणि आपल्या गणपती बाप्पांची स्थापना करू. तर हे गुरुजी पण आलेले होते. तर आता या
मोरया मंगलमूर्ती मोरया. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समाप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सर्वेभ्यो महागणाधिपतये स्थापनं सुस्थापनं.
तर आपल्या गणरायांची मूर्ती बघितली ना, छान वाटली ना? तर आवडली का कमेंटमध्ये नक्की सांगा. तर म्हणजे त्या गणराय कोणाला नाही आवडत ना, सगळ्यांनाच आवडतात. आणि दगडूशेटकर खूप छान अशी मला ना गणरायांची मूर्ती भेटली. तर चला, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. खूप छान अशी आपल्या गणरायांची पूजा झाली. तर सैफ झोपलेली होत आत्ता, त्यामुळे तुम्हाला आता ते काही व्हिडिओमध्ये दिसणार नाही. तर आता गुरुजी सांगत होते, तर सगळी त्यांना मी जे लागत होतं ते पुन्हा काढून देत होती. आणि इकडे आता मिस्टर पूजेला सुरुवात केली. तर आपली गणरायांची मूर्त खूप मस्त आणि छान असं प्रसन्न वाटत होतं घरामध्ये. तर आईही समय वगैरे लावत होत्या. तर इथे पान सुपारी वगैरे ठेवलेली आहे, जे मी पूजेसाठी लागतात सगळे काही वस्तू आणलेल्या होत्या.
विश्वे देवा अदिती पंचजना मदित्रिजा सहजनितमः ॐ शांतिरन्तरिक्षं शांती पृथिवी शांती वनस्पतया शांती ब्रह्म शांती सर्वगुण शांती शांतिरेधि सामा शांती. यतो यदा समयसे ततो नो अभयं कुरुम पुरुषान्ना कुरु प्रजाभ्यानं सुशान्तिर्भवतु नाम सर्वेभ्यो देवताभ्यो नमो नमः. अतम श्रीमन्महागणाधिपति देवताभ्यो नमो नमः. हातामध्ये फुलाक्षरा घ्या. सुमुखश्चैव दन्तश्च कपिलो गजकर्णकः लंबोदरश्च विकटो विघ्ननाशो गणाधिपः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो बालचंद्रो गजाननः. द्वादशैतानि नामानि यत्पठे शृणुयादपि विद्यारं वारे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटेश्चैव विघ्नस्तस्य न जायते. शुक्लांबरधरं दैवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये. ओम मधुनी ओम नेत्रो नम मुकुटे मुकुटाः मुकुटल केशं केशाः केशानां मुखं मुखाः पूर्णमुखाः. ओम सोने लावा सर्व सर्वदाः दन्तं दन्ताः दाताला लावा हस्ताग्नि हस्ताग्नि हस्ताः. ओम च पादोः पादो नमः. ओम च सर्वे मूषकं मूषकाः. देवताभ्यो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समाप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची दुर्वी पूर्वी प्रेम कृपादयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी लडके माळ कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजामूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान काम नाकृती रत्नाखचित तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाणी नमः नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धुः सखा त्वमेव, त्वमेव विद्या त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण रघुनायका मागणेची आता उपासनेला दूर चालवावे गुरुदेव संतान कृपा मसावे सर्वाज्ञाची किमया चलदार बाबा मच्छिंद्र बाबा मच्छिंद्रनाथ महाराज की जय. कानिफनाथ महाराज की जय. 84 सिद्धो की जय. श्री गणेश भगवान की जय. नमः पार्वतीपते हर हर महादेव शिवशंकर शंभो. प्रार्थनापूर्वक नमस्करोमि. सर्वेभ्यो देवताभ्यो नमः. याच्या भोवती पाणी फिरवा.
खूप छान अशी आपली गणपती बाप्पाची पूजा झाली. तर मोदक वगैरे आता गुरुजी देत होते सगळ्यांना प्रसाद, आरती वगैरे झाली, घरामध्ये धूप वगैरे लावली, तर खूप छान वाटत होतं. आणि आता
चांगला आशीर्वाद द्या बाबा गुरु महादेवाला आशीर्वाद.
मस्त पूजा केली गुरुजींनी. आता आमच्या गणेशांची स्थापना पण झालेली आहे. कुठले तुम्ही?
दापोडी इथलेच आहे.
तर गणरायांचं डेकोरेशन कसं वाटलं गणपती बाप्पांचं? खूप छान वाटत होतं. आणि आता ह्या 21 भाज्या, तर आपल्या गणपती बाप्पांना ह्या 21 भाज्या खूप प्रिय आहे. तर आता 21 भाजीचा हा नैवेद्य मला बनवायचा होता, पुरणपोळीचा बनवलेला होता. तर आता कढईमध्ये तेल टाकून जिरे, लसूण आणि थोडंसं लाल तिखट यांची फोडणी दिली. त्यावरती स्वच्छ सगळ्या काही भाज्या धुवून टाकल्या, चवीपुरता मीठ आणि ह्या वाफेवरती होऊन दिला. एकदम झटपट आणि पटकन होणारा 21 भाज्यांचा हा नैवेद्य आपल्या गणरायांना खूप जास्त प्रिय आहे. आणि मोदक वगैरे तर मोदक तर आरती झाल्यावर वाटून दिले होते प्रसाद म्हणून गुरुजींनी. तर आता नैवेद्य वगैरे दाखवलं, आम्हीही जेवण करू. आणि त्या सई पण उठलेली होती. आता सई ना मोदक घेते, गणपती बाप्पांची फ्लँकीच घेतली, तर तिला पा घ्यायची होती. तर म्हटलं आता तिथे जाता येणार नाही, तू इथूनच घे. तर गणपती बाप्पा समोरून मस्तपैकी सगळे काही मोदक उचलून घेत होती. तर कसं वाटलं गणरायांचं डेकोरेशन, आरती, पूजा? तर आवडली ना तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.
पडली होती.
छान दिसतं ना रे?
मस्त एकदम.
अडीच अडीच, रात्री 2:30 वाजेपर्यंत आम्ही बसेल होतो.
त्यांची एक वाजता.
आमचं डेकोरेशन कसं वाटलं तुम्हाला?
एक नंबर आहे.
मस्त झाले, एक नंबर झाले.
मम्मी सौरभ भाऊ पण आले.
हा मग भारी वाटतं.
तुमचं असं वाटतं मंडळातलंच आहे, मंडळ बाहेर आता छोट्या पोरांचं तसं डायरेक्ट हॉल मुळे ते एकदम असं भारी वाटत आहे. तुमचं हॉल मोठा आहे ना, त्याच्यामुळे ते एकदम आकर्षण झालं ना.
Bye bye.
Bye bye.
सैला घेऊन जातो आम्ही आता.
Sai चाल वरती.
साई, साई, वरती जा, जा वरती जा.
तुम्हाला बाय बाय करायला आली ती.
पाहिजे मला छान.
मला पण पाहिजे.
कुठं उद्या येशाल?
आम्ही मम्मी ते पण येऊन गेले. आपली देवाचं छान मस्त स्थापना झालेली आहे आणि आता गरमागरम भजी करते मी नैवेद्याला दाखवायचं. आता सकाळपासून पूर्णाचा स्वयंपाक करत होती. म्हटले गणपती लवकर बसला ना तर पूर्णाचा नैवेद्य देऊ. तर पण गणपती बाप्पांनी बसायला थोडासा उशीरच झाला, कारण गुरुजीच भेटत नव्हते. असं खूप गुरुजींना म्हणजे आज सगळीकडे सगळे बोलवतात, त्यामुळे गुरुजी वेळेवर भेटत नाही आज. तर थोडे प प म्हणजे 6 वाजलेच होते त्या दरम्यान आले. तर आता म्हणजे आम्ही काही जेवण वगैरे केले नाही, तर मिस्टरांना आणि माझा उपवासच होता. आणि आई त्यांनी ना म्हणजे त्यांना मी बटाट्याची भाजी पोळ्या केलेल्या होत्या, तर तेच जेवण केलं आणि पुरणाचा स्वयंपाक केलेला आहे ना. तर आत्ता गरम गरम पोळ्या केल्या आईंनी आणि आता भजी तळते, कुरडई पापडी आणि मोदकाचे मोदक, आपलं पुरणाचे मोदक पण मी दुपारीच केलेले होते. तर ते पण आता देवासमोर ठेवले. देवाची आरती झाल्यानंतर आम्ही सगळ्यांनी प्रसाद घेतला आणि आजचा दिवस खूप छान, पण खूप धावपळीत गेलेला आहे. आणि तुम्हाला पण कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता आपल्या गणपती बाप्पांना नैवेद्य द्यायचा आहे. मस्त आज पुरणपोळीचं नैवेद्य देणार आहे गणपती बाप्पांसाठी, कारण नंतर टाईम नाही भेटत, कारण मम्मीची तर गौराई असतात ना, तर नैवेद्य राहून जातो. कारण 3 दिवस मम्मीच्याच घरी कार्यक्रम असल्याच्या तिला हेल्प करावं जावं लागतं.
तर आता गणपती बाप्पांना देते, देवारातही देते. गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवला आणि आता आम्हीही जेवण करू. तर चला मग इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन खूप छान छान व्हिडिओ येणार आहे, कारण आता महालक्ष्मींचीही तयारी सुरू होणार आहे. तर सगळे काही फराळ वगैरे करायचं आहे, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर सगळी फॅमिली मदतीला येते, सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर चला इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट.